स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस तलाठी शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषीसहाय्यक करसहाय्यक पीएसआय एसटीआय आरोग्यसेवक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल शिष्यवृत्तीधारक म्हणजेच NMMS इयत्ता आठवीसाठी अतिशय महत्त्वाची ही स्पर्धा परीक्षा. या सर्व परीक्षांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण पाहणार आहोत. या ठिकाणी सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून लेंथ QM किती हे पर्याय आहेत. या ठिकाणी PQR हा काटकोन त्रिकोण आहे. प्रथमतः आपल्याला कर्ण काढणं गरजेचं आहे. पायथागोरसच्या प्रमेयानं PR वर्ग काढताना हा PR वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. PQ वर्ग म्हणजे 6चा वर्ग 36, QR वर्ग म्हणजे 8चा वर्ग 64, या दोघांची बेरीज 100 येते आणि 100 वर्गमूळ 10 म्हणजे PR आपल्याला 10 मिळालेले आहे. मग या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ प्रथमतः आहे या ठिकाणी QR हा पाया म्हणायचा, 1/2 पाया QR 8 आणि उंची त्याची आहे 6 सेमी. म्हणजे या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे एरिया त्रिकोण PQR बरोबर 1/2 पाया QR गुणिले उंची PQ, कारण PQ उंची आहे. 1/2 गुणिले 8 गुणिले 6, 2 8ला भरलं बेचोक 8, साई चौक 24 चौरस सेमी हे या ठिकाणी क्षेत्रफळ मिळालेलं आहे त्या त्रिकोणाचं. आता या त्रिकोणाचं क्षेत्रफळ कोणत्याही पद्धतीने काढा. आता PR हा पाया घेतला, एरिया त्रिकोण PQR बरोबर 1/2 QR PR हा पाया आणि PR या पायावर उंची QM आहे. QM त्रिकोणाचं क्षेत्रफळ आता आपण या ठिकाणी काढलेलं आहे 24, हे भागिले 2 आहे ते गुणिले बरोबर PR आत्ताच आपण 10 काढलेली आहे, 10 काढलेली आहे गुणिले QM, 24 दोन्ही 48 आणि हे QMला गुणिले 10 आहे ते भागिले येणार आहे म्हणजे QM बरोबर 48 भागिले 10 म्हणजे दशांश चिन्ह सुटे दशक दशकाच्या ठिकाणी देऊन QM बरोबर 4.8 आपल्याला मिळालेले आहे. त्यामुळे 4.8 हा जो पर्याय अचूक आहे तो 2 आहे. अशा पद्धतीनं अचूक सूत्राचा वापर करून विचारपूर्वक अशी उदाहरणं सोडवणं गरजेचं आहे. या ठिकाणी Q केंद्र असलेल्या एका वर्तुळाची त्रिज्या 25 सेमी आहे. त्या वर्तुळाची एक जीवा केंद्रापासून 9 सेमी अंतरावर आहे, तर जीवेची लांबी किती? या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत.
वर्तुळ केंद्रा व या ठिकाणी कच्ची आपण आकृती काढायची आहे. ही जीवा आहे, वर्तुळाची वर्तुळ केंद्र ओ आहे, OP AB या जीवेवर टाकलेला लंब आहे. वर्तुळाची त्रिज्या 15 दिलेली आहे, OA 15 आणि वर्तुळ केंद्रातून वर्तुळाची एक जीवा केंद्रापासून 9 सेमी अंतरावर आहे, 9 सेमी अंतरावर आहे. साहजिकच या ठिकाणी इथंही पायथागोरसचं प्रमेय आपण वापरू शकतोय. त्रिकोण OPA, त्रिकोण OPA या काटकोन त्रिकोणात आपण पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे. काय आहे पायथागोरसचं प्रमेय? कर्ण वर्ग म्हणजे OA वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, OP वर्ग आणि AP वर्ग या दोघांची बेरीज, काटकोन करणाऱ्या बाजू आहेत त्या. OA वर्ग म्हणजे 15चा वर्ग 225 बरोबर OP वर्ग 9चा वर्ग 81 अधिक AP वर्ग 225 म्हणून 81 गेले, 81 पाठीमाग आल्यानंतर वजा होणार आहे. 5त निघाला 4, 12त 8 गेले 4, 2त निघाला 1, 144 बरोबर AP वर्ग. मग AP वर्गाचं वर्गमूळ AP आणि 144चं 12. अशा पद्धतीनं वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. AP ही 12 आलेली आहे म्हणजे निम्मी जीवा, ओके, जीवेची निम्मी लांबी. PB पण या ठिकाणी 12 म्हणजे AB 12 आणि 12 24. अचूक पर्याय या ठिकाणी पहिलाच आहे, 24 सेमी. पुढचा प्रश्न आहे, 10 सेमी कर्ण असणाऱ्या चौरसाची परिमिती किती? चौरसाची परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज किंवा एक बाजू मिळाली की तिची चौपट करायची. मग चौरस म्हणजे चारी बाजू समान. मग चौरसाच्या कर्णाची लांबी, चौरसाचा कर्ण आपल्याला सूत्र माहिती आहे, बाजू गुणिले वर्गमुळात 2. या ठिकाणी चौरसाचा कर्ण एकरूप बाजूच्या बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो, म्हणून कर्ण बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 2. 10 सेमी कर्ण आहे त्याला भागिले 2 ही बाजू मिळाली. ओके, या ठिकाणी चारी बाजूंची बेरीज, चारी बाजूंची बेरीज आता छेदस्थानी परिमेय अपरिमेय संख्या आहे. 10 वर्गमुळात 2 छेदस्थानी आणि अंशस्थानी वर्गमुळात 2 गुणायचं म्हणजे छेदस्थानी परिमेय संख्या येऊन जाईल, 2 आणायचं आहे. त्यामुळं पुन्हा वर्गमुळात 2 अंशाला आणि छेदाला गुणल्यानंतर वरती 10 वर्गमुळात 2 आणि खाली वर्गमुळात 2 गुणले वर्गमुळात 2 2 आणि 2 न 10 ला 5 येते, 5 वर्गमुळात 2 ही बाजू आली. त्याची चौपट चारी बाजूंची बेरीज 5 चौक 20 वर्गमुळात 2, त्यामुळे 20 वर्गमुळात 2 अचूक पर्याय आपल्याला इथं 4 नंबरचा आहे. या चौरसाची परिमिती 20 वर्गमुळात 2 सेमी आहे. ओके. किंवा चौरसाची बाजू कर्ण दिला असेल तर चौरसाची बाजू या सूत्रानं मिळते. बाजू बरोबर कर्ण गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2, बाजू गुणिले कर्ण गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2. कर्ण 10 आहे, 10 करणी 2 भागिले 2, बे के बे पंचे 10, 5 वर्गमुळात 2 ही बाजू आपण काढलेली आहे अशा पद्धतीनं. ओके. सोबतच्या आकृतीत 7 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळात एक चौरस आंतरलिखित केलेला आहे, तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. प्रथमतः आपल्याला बरोबर वर्तुळाचं क्षेत्रफळ काढल्या पाहिजे. वर्तुळाच्या क्षेत्रफळातून चौरसाचं क्षेत्रफळ वजा केल्यानंतर आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळणार. प्रथमतः वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचं सूत्र क्षेत्रफळाचं पाय आर वर्ग, अगदी बरोबर आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग 22 छेद 7 गुणिले 7 गुणिले 7, त्रिज्या 7 आहे. ओके. त्यामुळं 7ला 7 गेल्यानंतर 22 सत्ते 154 हे वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता 7 सेमी त्रिज्या आहे म्हणजे या वर्तुळाचा व्यास आहे या ठिकाणी 7 आणि 7 14, म्हणजे तो या चौरसाचा कर्ण आहे. ओके. मग आता चौरसाची बाजू आपल्याला पाहिजे. आत्ताच आपण सूत्र बघितलं, चौरसाची बाजू बरोबर कर्ण, कर्ण आत्ता 7 आणि 7 14 गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2, बे साती 14, 7 वर्गमुळात 2 ही चौरसाची बाजू आलेली आहे. आता 7 वर्गमुळात 2, मग चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर अगदी चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग म्हणजे 7 वर्गमुळात 2 भागिले 7 वर्गमुळात 2. ओके. त्याचा वर्ग 7चा वर्ग 49 आणि वर्गमुळात 2चा वर्ग 2, 49 दोन्ही 98. या ठिकाणी 98 हे चौरसाचं क्षेत्रफळ आलेलं आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ 154 आहे. वर्तुळाच्या क्षेत्रफळातून चौरसाचं क्षेत्रफळ 98 वजा करायचे आहे. त्यामुळे वजाबाकी आपल्याला मिळते 14मधून 8 गेले उरले 6 आणि 15मधून 10 गेले सो सॉरी, 15मधून 6 गेले, उरले 9. No no no, so sorry, 15मधून 9 1 10 गेले, 5 उरले. 56 चौसेमी, 56 चौसेमी अचूक पर्याय या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे तिसरा. या ठिकाणी आपण प्रथमतः या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे. आपल्या लक्षात यायला हवं, वर्तुळाच्या क्षेत्रफळातून या चौरसाचं क्षेत्रफळ वजा केले की रेखांकित भागाचं आपल्याला क्षेत्रफळ मिळणार आहे. मग वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, वर्तुळाची त्रिज्या 7 दिलेली आहे, त्यामुळे पाय आर वर्ग म्हणजे 22/7 पायची किंमत आर वर्ग 7 गुणिले 7ला 7 घेतल्यानंतर 22 7 54, 154. आता चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाचा कर्ण म्हणजे ह्या वर्तुळाचा व्यास आहे. वर्तुळाची त्रिज्या 7 आहे तर व्यास 14. ओके, त्यामुळे चौरसाची बाजू कर्ण वर्गमुळात 2 भागिले 2, चौरसाची बाजू कर्ण वर्गमुळात 2 भागिले 2, म्हणूनच बाजू 14 आहे. आता आपण व्यास म्हणजे बाजू आहे, म्हणजेच तो कर्ण आहे. 2 न 14ला भागल्यानंतर बेसाती 14 7 वर्गमुळात 2 ही बाजू आलेली आहे. आणि चौरसाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग, 7 वर्गमुळात 2चा वर्ग म्हणजे बाजू वर्ग, 7चा वर्ग 49 वर्गमुळात 2चा वर्ग 2, 49 दुनी 98 हे चौरसाचं क्षेत्रफळ. वर्तुळाच्या क्षेत्रफळातून चौरसाचे क्षेत्रफळ 98 वजा केले 154, वर्तुळाचं क्षेत्रफळ 98 चौरसाचे क्षेत्रफळ वजाबाकी 56 मिळते, म्हणजे रेखांकित भागाचे क्षेत्रफळ 56 चौसेमी. अशा पद्धतीनं आपण विचारपूर्वक प्रश्न सोडवून विचारपूर्वक अचूक पर्याय निवडावा आणि स्पर्धा यशस्वी करावी. धन्यवाद मित्रांनो.